पुणे पोलीसच्या वतीने परिवर्तन मोहीम हे राबविण्यात येत आहे. यांच्यामध्ये ज्यावेळी पुण्याचे गुन्हेगारीचे अभ्यास केला गेला त्यावेळी असा निदर्शनास आला की बरेच वेळ यांच्यामध्ये बालगुन्हेगार जे आहे सहभागी होत आहे. त्यामुळे अशा प्रकारचे जे विधिसंघर्षग्रस्त बालक आहेत त्यांना मुख्यधारामध्ये आणण्यासाठी आधी त्यांची काउन्सिलिंग करणे सुरू करण्यात आला. काउन्सिलिंग करत असताना असं लक्षात आलं की हे मुलांमध्ये अतिशय खूप जास्त कॅपॅसिटी आहे. त्यामुळे यांना जर काही अजून पॉझिटिव्ह काममध्ये जर आपण एंगेज केला तर हे अजून चांगल्या मार्गावर येतील. त्या अनुषंगाने या मुलांना वेगळे वेगळे प्रकारचे प्रशिक्षण दिले गेले आणि वेगळे वेगळे वस्तू ते आता बनवतात आणि असा सिंपल वस्तू ज्यांच्यामध्ये खूप जास्त मशिनरी इन्व्हॉल्व नाही आहे तर तसा वस्तू ते लगेच तयार करतात आणि त्यांच्यामध्ये खूप उत्साहाने सहभागी होतात. आता जे आहे आपल्याला काही बिझनेस ऑर्गनायझेशनकडून ऑर्डर्सही मिळणे सुरू झालेले आहे. जसं सध्या जे आहे मुलांचे काम जे चालू आहे 500 घडियालचे ऑर्डर आहे आणि या 500 घडियाल 5 पोलीस स्टेशनमध्ये वेगळे वेगळे शंभर शंभरचे असा ग्रुप करून बनवले जात आहे. या 500 जे घडियालचे उपक्रममध्ये या लोकांना जे आहे 5 दिवस लागतात. या 5 दिवसासाठी मोबदला म्हणून असं मुलांना 5000 रुपयेही मिळणार आहे. तर ज्यांच्यामुळे की त्यांना जे आहे ते पैशाचे पण फायदा होतो, त्यांचे समयाचा सदुपयोग होतो आणि ते चांगल्या मार्गावर येण्यासाठी तयार पण होतात. भविष्यामध्ये आमचे जे आहे मानस की असा 150 सुमारास मुलेला कुठल्याही प्रायव्हेट ऑर्गनायझेशनमध्ये नोकरीवर लावण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि ज्यापर्यंत ते मिळत नाही त्यापर्यंत अशा प्रकारचे जे ऑर्डर्स असतात त्यांच्यामध्ये त्यांना सहभागी करण्यात येत आहे. मुलांसोबत त्यांचे जे कुटुंब आहे त्यांनाही वेगळे वेगळे वस्तूचे ट्रेनिंग देण्यात आलेले आहे, ज्यांच्यामुळे की त्यांनाही जे आहे ते फायदा होत आहे. आणि काही ठिकाणीचे जे महिला काही ग्रुप बनवून त्या लोकांनी मार्केटकडून जे आहे ते ऑर्डर्स घेणे, जसे काही कपड्याचे ऑर्डर्स आलेले आहे, काही अशा प्रकारचे ऑर्डर आलेले आहे, ते करून जे आहे ते ऑर्डर मार्केटमध्ये सप्लाय करतात, ज्यांच्यामुळे त्यांनाही पैशाचा फायदा होतो आणि त्यांनाही जे आहे ते त्यांच्या कामामध्ये जे आहे ते चांगले आनंद मिळतात.
आतापर्यंत आपण किती मुलेला हे केलं?
आता 150 मुले आमचे या कामामध्ये तयार आहे आणि त्यांच्यासोबत 3000चे सुमारास त्यांचे जे कुटुंबीय आहे तेही पण यांच्या या अभियानमध्ये जुळलेले आहे.